Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. शिरूर ते बेल्हा या राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड पारनेर तालुक्यातील जवळा आणि निघोज परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात आली आहे. पारनेर तालुक्यातील जवळा आणि निघोज परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात आली आहे. या भागातील हिरव्यागार झाडांचा बेसुमार नाश झाल्यानं पर्यावरण प्रेमींमध्ये संताप व्यक्त होतोय. रस्त्याच्या कामासाठी वृक्षतोड अपरिहार्य असली तरी या संदर्भात वनविभाग आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस उपाययोजना न केल्यानं त्यांच्यावर सोयीस्कर दुर्लक्षाचा आरोप होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते या परिसरातील अनेक जुनी आणि पर्यावरणासाठी महत्त्वाची झाडे तोडण्यात आली असून त्यामुळे जैवविविधतेवर विपरीत परिणाम होण्याची भीती आहे. वृक्षतोडीपूर्वी पर्यायी वृक्षारोपण किंवा पर्यावरण संतुलनासाठी आवश्यक उपाययोजना केल्या गेल्या नाहीत अशी तक्रार आहे. याबाबत वनविभागाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. स्थानिकांनी वृक्षतोडीला विरोध दर्शवला असून लवकरात लवकर पुनर्वनीकरणाची मागणी केली आहे. या प्रकरणी प्रशासन आणि वनविभाग यांच्याकडून तातडीने कारवाई होणं अपेक्षित आहे, अन्यथा पर्यावरणाचे आणखी नुकसान होण्याची शक्यता आहे.